रॉबिन सॅम्युअल यांच्याकडून काटरंग ग्रामस्थांना उत्तर.
आम्ही साधारणतः 3.5 वर्ष अगोदर या पक्षात प्रवेश केला शिंदे गटात. त्यावेळी आमचे 2 सिटिंग नगरसेवक होते काँग्रेस पक्षातून, माझे वडिलांची सीट आणि जिनीची सीट. हे 2 सीट आम्ही येताना आम्ही आमदार माझ्या पप्पांनी जेव्हा आमदार साहेबांशी चर्चा केली येण्याबाबत, त्या प्रसंगात आम्ही कुठलंही काही घेण देण्याचा विषय केलेला नाही. आम्ही काही घेतलं नाही, नाही साहेबांकडून काही मागितलंय. कुठल्याही हे लेनदेन विषय चर्चा न करता फक्त आणि फक्त प्युअरली काम करण्यासाठी पक्षात आम्ही येत आहोत. तुमच्यासोबत तुमचा आमदार साहेबांची कामगिरी आम्हाला आवडले आणि त्याच्यासाठी मात्र आम्ही प्रवेश घेतला आणि त्यांना फक्त सांगितलं आमचे 2 सिटिंग सीट आहेत आणि ते फक्त 2 सिटिंग सीट आम्हाला कंटिन्यू झाले पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त आमची काही कुठलीही मागणी साहेबांकडे नव्हती. आणि त्याच्यामध्ये गाववाल्यांना, आपल्या काटरंग गाववासियांना एक छोटासा गैरसमज झालेला आहे. त्यांना आम्ही आजपर्यंत एवढा प्रसंग घडल्यावर ज्ञानेश्वर पाटील असो, त्याचा भाऊ असो, माझे पर्सनल टच त्यांच्याशी आहेत, कॉन्टॅक्ट्स आहेत, तरी एकदाही मी कधी कोणालाही फोन करून विचारलं नाही, बाबा तू असं का बोलला, हे असं काय करताय, आम्ही विचारलंच नाही. कारण त्याचा काय स्पेसिफिक एकदम आमचा त्यांचा काही ह्याच्यामध्ये हे प्रॉब्लेम नाही. आमचा जो काही कमिटमेंट होता आमदार साहेबांशी होता. आमदार साहेबांनी दिलेल्या कमिटमेंटवर फक्त आम्हाला हे ठामपणे राहायचं होतं. आता त्याच्यानंतर पण दोनदा आमदार साहेबांनी ज्या दिवशी डेट्स डिक्लेअर झाले त्या दिवशी पण आमदार साहेब पप्पांना भेटले, तेव्हा सुद्धा पप्पांनी सांगितलं साहेब आम्हाला 2 सीट आहे. साहेब बोलले स्पेसिफिकली येस, तुमचे 2 सीट कंटिन्यू राहणार 100%, काही त्यात हे विरोध नाही आहे, काही त्यात प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा जेव्हा आयुब खानचा प्रवेश झाला पक्षामध्ये त्या दिवशी पण साहेबांनी सांगितलं येस तुमचे 2 सीट कंटिन्यू राहतील. आणि आयुब हा टोटली मेरिटवर आलेला कॅन्डिडेट आहे, त्याच्या कामकिर्दीवर आलेला कॅन्डिडेट आहे, म्हणून त्याची सीट माझ्या 12 नंबरच्या पॅनलमध्ये दिली गेलेली आहे. त्यात आमच्या दोघां सीटमध्ये कुठल्याही समीकरणात त्याचा भाग नाही आहे. तो कोणतरी एक येणारच होता, त्यामध्ये आयुब आलेला आहे, ते त्याच्या क्रेडेन्शियलवर आलेलं आहे. त्याच्यामुळे ते आमचे 2 सीटवर आम्ही फक्त आमदार साहेबांचा कमिटमेंट होता आणि त्याच्यावरच आम्ही जे काही केलेलं आहे, मागणी केलेली आहे ते साहेबांसोबत केलेली आहे. ज्या दिवशी आम्हाला कळालं की काही असा प्रसंग होत आहे, आम्ही फक्त आमदार साहेबांना विचारलं, साहेब असं का केलं तुम्ही? आणि त्यात आमचा दोघांचा प्रश्न नव्हता, साहेबांचा कमिटमेंट पप्पांशी होता, बेबी शेटची होती. आणि बेबी शेटला तेवढंच वाटलं की मला दिलेला शब्द तुम्ही का तोडता, मी तुम्हाला फक्त एवढंच एवढं कमिटमेंट मागितली होती की आमची 2 सीट कंटिन्यू केली पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त काही घेतलेलं नाही, कुठल्याही कामासाठी आम्ही कधी गेलो नाही. आमचं हे करून द्या, ते करून द्या, असं करा तसं करा, 100 फोन नाही करत, विषय विषयाला आम्ही त्यांच्याकडे जात पण नाही, कुठलाही त्यांना आम्ही त्रास पण दिलेला नाही. आमचा फक्त एकच होता, आमचे 2 सीट, आमच्या 2 सीट कंटिन्यू करा आणि आम्ही त्या सीटला केपेबल आहोत.
आम्ही काम पण करतो, लोकांना माहिती आहे. एवढं आज माझे वडील 15 वर्षाचे होते तेव्हा या खोपोली शहरामध्ये आले. आज 56 इयर्स त्यांना या शहरात झाले. लोकांचे संबंध आहेत, लोकांचे नाते आहेत, काय काय सगळ्यांची. आता काटरंग गावात तुम्ही घ्या, काटरंग गावामध्ये आम्ही नाही ना बोललो तरी 75 पासून जे संबंध आहेत, त्यात 2011ला एवढा मोठा आमचा इलेक्शन झाला, त्यात पण ते लोक आमच्यासोबत जे होते ते ठाम राहिले. आम्हाला अभिमान आहे त्यांचा आणि नेहमी आमचा त्यांचे चांगले संबंध आज पण आहेत. काही कोणाशी एक पैशाचा पण विरोध नाही आहे आम्हाला, त्यांच्याशी प्रॉब्लेमच नाही. नाही संदीप पाटीलशी आमचा काही विरोध आहे. मी आमदार साहेबांचा हा विषय आमचा डिस्कस झाला की संदीपचा काहीच याच्यात चुकी नाही आहे, संदीपचा फक्त तो गाववाल्यांना फक्त बोलायची संधी करून देतोय. तर संदीपचा आणि आमचा पण काय प्रॉब्लेम नाही आहे, नाही गाववाल्यांचा आमचा काय प्रॉब्लेम आहे. आता त्यांच्या मनात काय आहे, त्यांनी काय प्रश्न केले, त्यांनी कशासाठी सगळं केलंय हे विषय त्यांनाच माहिती आहे. आम्हाला यातला कुठलीही जानकारी नाही आणि नाही आमचा त्यांच्याशी कुठलाही विरोध आहे. ते कोण स्पेसिफिक असो, आपला मनीष पाटील ना, त्याचं नाव, आपला ज्ञानेश्वरचा मोठा बंधू, हा तर काही आमचा कुठलाही एकही पर्सेंटचा प्रॉब्लेम नाही. त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत ते आता मला माहीत नाही. आणि त्यांनी जे काही स्टेटमेंट दिलेत, ज्या कटू एकदम कडू शब्दांमध्ये दिलेले आहेत, ते आम्हाला आवडलं नाही आहे, कारण आम्ही त्यांना स्पेसिफिक काहीच बोललो नाही. मग त्यांनी असं का करावं हे आम्हाला माहीत नाही आहे. ते ठीक आहे, बघू काय आहे ते, पण सध्या तरी आम्हाला याच्यामध्ये दुसरं काहीच बोलायचं नाही. आम्ही एकदम स्पेसिफिक आहोत. तेव्हा सकाळी आम्हाला कळलं तर राष्ट्रवादीवाल्यांचा आमच्याशी संपर्क झाला की बाबा काय तुमचं काहीतरी मनमुटाव चालू आहे असं आम्हाला समजलं वगैरे वगैरे. त्याच्यामध्ये जे काही झालं ते झालंय. आम्ही करून काय आमदार साहेबांशी आम्ही कुठलाही विरोध आज केलेला नाही, नाही आम्हाला त्यांच्याशी काही प्रॉब्लेम आहे. आम्ही आज पण त्यांच्यासोबतच आहोत आणि एकदम म्हणजे काही आम्हाला पर्सनली कुठले लेनदेन गेनसाठी आम्ही काही केलेलं नाही, आज पण त्याच्यावरती स्पेसिफिक होतो. तर त्यांच्या तिथं काय कमिटमेंट झाली, काय केले, आम्ही आज पण नाही विचारलं. आम्ही फक्त एवढंच केलं, बेबी शेठनी एवढंच विचारले की बाबा साहेब तुम्ही मला दिलेला शब्द त्यात काही बदल होतोय का, तुमचा काही बदल झालाय का? साहेबांनी तेव्हा पण दिलेला स्पेसिफिक उत्तर तुम्हाला सांगतो. साहेब बोलले की शेठ मी काही बदल केलेला नाहीये, फक्त त्यांची मागणी आहे. आता सध्या सिच्युएशन अशी आहे की थोडं आपल्याला हँडल करायला लागेल म्हणून आम्ही डिले करतोय. याचा प्रूफ हे आहे की 17 तारखेची लास्ट डेटला 16 तारखेला संध्याकाळी एबी फॉर्म दिले सर्वांना. ते आमदार साहेबांचं प्लॅनिंग होतं की बाबा जेवढा मॅक्झिमम डिले करू शकतो ते करणार होते. तर आम्ही त्याच्यानंतर आम्हाला ते समजलं, पटलं, तर आम्ही ठीक आहे बोललो. पण आम्हाला फक्त त्या मुमेंटपर्यंत पण फक्त आणि फक्त आमदार साहेबांच्या शब्दावर आमचा विश्वास होता आणि पप्पांना दिलेला शब्द त्याच्यावरती विश्वास होता आणि त्याच्यामुळेच आम्ही थांबलो.